आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं काळ्या मसाल्यातलं मस्त असं गावरान पद्धतीने मटण केलेले आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूयात. तर इथे मी एक किलो मटण घेतले आणि ही जी मटणातली चरबी आहे ती वेगळी ठेवलेली आहे. इथे मी मटण स्वच्छ बारीक करून धुवून घेतलेले आहे. इथे मी लसूण, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट केली. ते इथे आपण गॅसवर एक पातेलं ठेवलेत, त्या दोन ते तीन चमचे आपण तेल घालून घ्यायचे आणि जो हा बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा बारीक चिरायचा. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि मस्त असा तो तेलात फ्राय करायचा आहे. आता इथे आपला कांदा मस्त असा तळून झालेला आहे, पाहू शकता कलर बदलला आहे कांद्याचा. तर आपण हे जे वाटण केलेलं होतं आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं ते घालून घेऊया आणि तेही छान तेलात परतून घ्यायचे. तर मस्त असं परतायचं, त्याचा छान असा वास सुटला पाहिजे. तर इथे आपण जी मटणातली चरबी बाजूला काढलेली होती ती परतून घेऊया. ती पण छान परतायची, म्हणजे ह्या चरबीचंही तेल छान सुटतं मटणा मटणाला. पहा मस्त असं हे परतून घेऊया आपण, छान परतायचं म्हणजे छान असं तेल सुटतं. पाहू शकता मस्त असं तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण हे मटण मॅरिनेशन करूया. इथे मी एक किलो मटणाला तीन चमचे मीठ टाकले आणि एक ते दीड चमचा हळद आणि छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच लावून घ्यायचं आहे सगळीकडं. हाताने लावल्यामुळे छान असं ते सर्व मटणाला लागल्या जातं. आता छान आपलं मॅरिनेशन करून झाले. आता आपण हे पातेल्यात घालून घेऊया सर्व. आणि मटणही छान आपण एक पाच ते दहा मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आपण त्या तेलात. हे कांदा खूप आपण जे वाटण टाकलं होतं त्यात मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याचं हे पाणी सुटतं मिठाचं, हळदीचं. चांगलं परतून घ्यायचं आहे आपण. जेवढं परतू तेवढ्या आपल्या भाजीची टेस्ट छान वाढते. आता इथे पाहू शकता मस्त असं मिठाचं आणि हळदीचं पाणी आपलं सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावरती एक ताट ठेवूया आणि त्यात पाणी ठेवूया आणि हेच पाणी आपण मटणाला वापरणार आहोत गरम झालं की. आता इथं पाणी गरम झाले आणि ते आपण ह्या मटणात घालून घेऊयात आणि छान असं ते परत एकदा मिक्स करून घेऊ.
अशाच प्रकारे आपण ताटात पाणी ठेवून ते मटणाला घालून शिजून घ्यायचे. आता आपण परत ताट ठेवू आणि त्याच्यावर पाणी ओतून ठेवूया, म्हणजे ते छान गरम होईल. आपलं मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. तिथे मी गॅसवर जाळी ठेवली आणि हे एक खोबऱ्याची वाटी ते आपण छान आता भाजून घेऊयात. छान ती दोन्ही साईडने भाजायची आहे. छान असं आपलं खोबरं भाजलं पाहिजे. आपण छान असं चिमट्याच्या साहाय्याने ते भाजून घेऊयात. आणि आपण इथे मी चार मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, ते मधनं कट करून घेतलेत आणि तेही ह्या जाळीवर ठेवून भाजून घेऊयात. सर्व कांदे आणि अधूनमधून ते आपण पलटूनही घ्यायचेत, म्हणजे ते दोन्ही साईडने छान असे भाजले जातील. आता आपले इथे कांदे भाजत आलेले, भाजून झालेत आणि आता आपण हे खोबरं त्याच्या बारीक करून घेऊयात. त्याचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. ते मी कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि लसूण खोबरं घेत लसूण आलं घेतलेलं आहे. अगोदर आपण खोबरं बारीक करून घेऊ, म्हणजे खोबरं छान व्यवस्थित बारीक होतं. आणि त्यानंतर हे बाकीचं लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर वाटून घेऊयात. छान अशी फाईन पेस्ट झाली. आपलं मटणही आता शिजत आलेलं आहे. आता आपण तोपर्यंत मसाला भाजून घेऊयात. पाहू शकता, तुम्हाला जर खूपच घाई असेल तर तुम्ही कुकरलाही चार शिट्ट्या करून घेऊ शकता. पातेल्यात शिजवल्यावर त्याची टेस्ट जरा छान वाढते. तिथे आपण एक कढई ठेवली, त्यात चार चमचे तेल घालून घेतलं आहे आणि आपला जो हा वाटलेला मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि छान असा आपण ते पंधरा ते वीस मिनटं छान तो परतून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. तिथे एक चमचा हळद, एक चमचा घरचा काळा मसाला एक ते दीड चमचा घेतला आहे, आपल्याला जेवढा तिखट हवा असतो त्यानुसार, आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च. आता हे छान असं आपण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. मस्त त्याचा वास सुटला पाहिजे आणि मसाल्यातला जो पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे सुकला पाहिजे. असा तो भाजून घ्यायचा, मस्त असा खमंग भाजला पाहिजे मसाला. मसाला छान भाजला की त्याचं तेल आपोआप सुटतं आणि भाजी आपली छान होते. एक पंधरा ते वीस मिनटं छान असा हा मसाला भाजून घ्यायचा आपल्याला. आपण जेवढा मसाला भाजू तेवढीच भाजी सुंदर लागते. ते त्या पाहू शकता तेल सुटायला लागले मसाल्याला आणि छान असा आपला मसाला आता भाजत आलेला आहे.
हलवायचा मसाला सारखा, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते, कारण की तो ड्राय झाला की खाली लागू शकतो आणि जळू शकतो. इथे आपला मसाला भाजून झाला आहे आणि आपला आता मटणही शिजत आलेलं आहे. मसाला छान आता आपला भाजला आहे आणि मटणही शिजले पाहू शकता. तर आपण एक पीस चेक करूया, तो छान असा तुटतोय. आता मी हा रस्सा एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलाय आणि आपल्याला इथे जेवढा रस्सा घट्ट पातळ करायचा आहे त्यानुसार मी इथं मसाला घालून घेतलाय. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलंय, म्हणजे आपल्याला जेवढं पाणी हवं तेवढं घालून घ्यायचं आहे आणि गरमच पाणी घालायचं आहे, थंड घालायचं नाही. इथे पाहू शकता मस्त असा कट आला आपल्या मटणाच्या भाजीला. आणि छान आता मी जेवढं पातळ घट्ट त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. मी ते खूप घट्टही नाही केलं आणि खूप पातळही नाही केलं आहे, मीडियम असा रस्सा केलेला आहे. चवीनुसार मीठ. आणि आता छान अशी उकळी फुटली आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. आणि इथे मी एक चमचा मटण मसाला वापरलेला आहे. पाहू शकता मस्त असं आपलं काळ्या वाटणातलं म मटणाची भाजी तयार आहे. मस्त असा संडे स्पेशल झणझणीत बेत आपला तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गार्निशिंगसाठी कोथिंबीर. पाहू शकता मस्त असा आपला कलर आला आहे मटणाच्या भाजीला. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर मस्त अशी आपली भाजी तयार आहे. मस्त अशी तरीदार मटणाचा रस्सा तयार आहे आपला. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतो असं रस्सा, एकदा नक्की करा. धन्यवाद.